मित्रांनो, आपण पाहत आहात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 या संदर्भात शासनाने आज जो काही मूल्यांकनाच्या बाबतीमध्ये किंवा गुणांकनाच्या बाबतीमध्ये एक थोडासा जो काही बदल केला आहे तो आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जी काही अभियान महाराष्ट्र शासनाचं शालेय शिक्षण विभाग राबवतो आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3, या अभियानामध्ये गुणांकनामध्ये कुठे बदल करण्यात आलेला आहे ती माहिती आज आपण मिळवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे, शैक्षणिक माहितीचे व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. तर बघूया मित्रांनो की आज तत्पूर्वी आपल्याला माहितीच आहे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 या बाबतीतला जो काही GR आहे तो 16 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित झालेला आहे आणि त्याला शाळांनी आपल्या स्तरावरून कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. मग त्यातच आजच 15 डिसेंबर 2025 रोजी एक शुद्धीपत्रक म्हणूया आपण, या बाबतीतला एक नवीन GR आला, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 अभियानातील गुणांकन पद्धतीबाबत. एका पॉइंटमध्ये त्या ठिकाणी गुणांकनाच्या बाबतीत काही बदल करण्याचं सुचवलेलं आहे, ते आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये या GR मध्ये म्हटलंय की जो आजच आलेला आहे 15 डिसेंबर 2025 ला 2023-24 आणि 24-25 या शैक्षणिक वर्षांमध्ये हा जो काही आदर्श शाळा योजनेअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 1 व 2 याचं अभियान राबवलं गेलं. आणि हे राबवत असताना पुन्हा शासनाने असा निर्णय घेतला की आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 हे जे काही अभियान आहे हे सुद्धा 2025-26 मध्ये राबवावं. आणि म्हणून या नवनवीन उपक्रमांना त्या ठिकाणी मान्यता देण्यात येते. त्याच्यामध्ये शाळा मूल्यांकनाचे सर्व निकष जे काही आहेत सर्व शाळा व्यवस्थापन, शाळा प्रकार यांना लागू होत नाही काही.
आणि म्हणून जे काही निवेदन शासनाला दिलं गेलेलं होतं त्या संदर्भात शासनाने एक निर्णय घेतला की या शासन निर्णयातील गुणांकन पद्धतीमध्ये सुधारणा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आणि म्हणून अशा गुणांकनाचे निकष सर्व शाळा व्यवस्थापन, शाळा प्रकार यांना यथास्थित लागू होत नसल्याने संदर्भ क्रमांक 2 अन्वये प्राप्त प्रस्तावात नमूद केले आहे. आणि म्हणून संदर्भ क्रमांक 2 अन्वये प्राप्त प्रस्तावास अनुसरून ज्या शाळांना संदर्भ क्रमांक 1 च्या शासन निर्णयातील काही विशिष्ट गुणांकन त्यांचे निकष लागू होत नाहीत, त्या शाळांचे गुणांकन केवळ त्यांना लागू होणाऱ्या निकषांच्या गुणांच्या आधारेच करण्याबाबत आणि अशा प्रकारे शाळांनी प्राप्त केलेले गुण टक्केवारीमध्ये रूपांतरित करून त्या टक्केवारीच्या आधारे शाळांचे मूल्यांकन करण्याबाबत सुचवलेलं आहे. तसंच दुसरी एक महत्वाची बाब अशी आहे की शैक्षणिक संपादनुक क 1 या घटकामध्ये विषय निहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता पॅटनुसार जे काही पॅटच्या परीक्षा होतात तपासताना सदरची संकल्पना ही पहिली ते आठवीला लागू आहे. पॅटची जी काही परीक्षा घेतली जाते ती फक्त पहिली ते आठवीच्या वर्गांना लागू आहे आणि त्यातले त्यात अनुदानित आणि अंशतः अनुदानित या वर्गांसाठी ती आहे. मग ज्या ठिकाणी विना अनुदानित वर्ग असतात किंवा स्वयंअर्थसहाय्यित शाळा असतात या ठिकाणी ती त्यांची शैक्षणिक संपादनुक तपासताना पॅट ही परीक्षा घेतली जात नाही. तिथं त्या ठिकाणी सीसीई संपादनुक पातळी किंवा 10वी आणि 12वीचे निकाल किंवा 9वी आणि 11वीचा प्रथम सत्र द्वितीय सत्राचा निकाल हे आवश्यकतेनुसार तपासण्यात यावेत. म्हणजे त्यांना पॅटचे जे काही गुण आहेत ते मिळणार नाहीत अध्ययन निष्पत्ती साध्यतेच्या बाबतीतले. मग त्यांच्याऐवजी त्यांना अशा शाळांना अशा 10वी 12वीचे निकाल, 9वी 11वीचे निकाल हे तपासण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा हा जो काही GR आहे तो आज आलेला आहे. ही तर बाब क्लिअर झालीच, परंतु मला असं वाटलं की जो काही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 याचा जो काही पहिला जो काही GR निर्गमित झालेला होता 16 ऑक्टोबर 2025 रोजी आणि त्याच्यात ब मधील भाग ब मधील शासन ध्येय धोरण अंमलबजावणी जो 101 गुणांसाठी आहे त्याच्यामधला जो काही आठवा मुद्दा आहे त्या आठव्या मुद्द्यामध्ये 8.2 शाळेत किमान एक NSQF अनुरूप अभ्यासक्रम चालवला आहे, त्याला तब्बल 4 मार्क आहेत. आता हे NSQF चे जे काही विषय आहेत, अभ्यासक्रम आहेत, ते NEP 2020 मध्ये सांगितलेले आहेत. आणि तेव्हा हा जो काही नवीन NEP 2020 सगळ्या शाळा, सगळ्या तुकड्यांना, सगळ्या वर्गांना जेव्हा लागू होईल त्यावेळेस NSQF चे अभ्यासक्रम चालू होतील, सुरू होतील.
मग ज्यावेळेस NSQF चे विषय कोणते आहेत, अभ्यासक्रम कोणता, बोर्डाच्या वेबसाईटवर मी जेव्हा पाहिलं त्यावेळेस अशा प्रकारचे NSQF चे विषय आहेत. इलेक्ट्रॉनिक्स फील्ड तंत्रज्ञान, वीज वितरण लाईनमॅन, मल्टीस्किल इलेक्ट्रिकल बागकाम, इलेक्ट्रॉनिक्स आणि हार्डवेअर तंत्रज्ञान, मल्टीस्किल अन्न प्रक्रिया, विशेष शिवण मशीन ऑपरेटर, ऑटोमोटिव्ह सर्व्हिस तंत्रज्ञान, किरकोळ विक्री सहयोगी, आरोग्य सेवा सहाय्यक, सौंदर्य तज्ज्ञ, क्रीडा शारीरिक प्रशिक्षक. मग हे जे काही विषय आहेत ते कोणत्या शाळांमध्ये सुरू आहेत? आणि म्हणून हा जो काही NSQF चा अभ्यासक्रम आहे आता NEP 2020 चा अभ्यासक्रम लागू होण्याच्या अगोदर, मग हे जर विषयच त्या ठिकाणी नसतील तर मग NSQF चे जे काही 4 मार्क आहेत ते कसे मिळतील? या संदर्भात सुद्धा जे काही बाह्य परीक्षण होणार आहे आणि या बाह्य परीक्षणाला सुद्धा हे NSQF च्या विषयांबाबतीत जिथं ते चालूच नाहीये तर त्याच्या गुणदानाच्या बाबतीत सुद्धा एक स्पष्ट अशा प्रकारची सूचना या संबंधित शालेय विभागाकडून मिळणं गरजेचं आहे. अन्यथा प्रत्येक शाळेचे 4 मार्क जे आहेत ते जातील. हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन माहितीची व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असतो आणि म्हणून आपल्याला या चॅनलचे त्या ठिकाणी नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा अशाच माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.